Solapur महानगरपालिकेच्या सव्वीस प्रभागमधील आरक्षणाची सोडत अकरा नोव्हेंबरला होणार आहे. ही सोडत महापालिकेचे सभागृहात होईल असे सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित यांनी ZAM ZAM NEWS INDIA चॅनलशी बोलताना सांगितले. राज्य निवडणूक आयोगाने महानगरपालिका प्रभाग रचनेची अंतिम मंजुरी दिली आहे. ही प्रभाग रचना प्रसिद्ध झाली. महानगरपालिकेत एकूण सव्वीस प्रभाग आणि एकशे दोन सदस्य आहे. निवडणूक आयोगाने आरक्षित जागा संख्या निश्चित करून प्रस्ताव सादर करण्यासाठी तीस ऑक्टोबर ते चार नोव्हेंबर कालावधी दिला आहे. आरक्षण सोडती सूचना प्रसिद्ध करणे आठ नोव्हेंबरला, आरक्षणाची सोडत काढून आयोगाला सादर करण्यासाठी अकरा नोव्हेंबरची तारीख दिली आहे. प्रारूप आरक्षणावर हरकती व सूचना मागविणे सतरा नोव्हेंबर, सूचना मागवण्याची अंतिम तारीख चोवीस नोव्हेंबर दिली आहे. अंतिम आरक्षण प्रसिद्धीसाठी दोन डिसेंबरची तारीख दिली आहे. या संदर्भात आरक्षण असे असेल: एकूण सदस्य संख्या एकशे दोन, महिला आरक्षित जागा एक्कावन्न, अनुसूचित जाती पंधरा त्यात आठ महिला, अनुसूचित जा जमाती दोन एक महिला, ओबीसी सत्तावीस त्यात चौदा महिला असे प्रभागची रचना असेल. Bureau report, Zamzam news India.